TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात न्यायालयीन बंदी असलेल्यानं येरवडा कारागृहात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी सकाळी घडली आहे. आत्महत्येमागचं कारण समजू शकलं नाही. या प्रकरणाची कारागृह प्रशासनाकडून चौकशी सुरू करण्यात आली आहे. मंगेश भोर असं आत्महत्या केलेल्या कैद्याचं नाव आहे. भोर विरुद्ध ओतूर पोलीस ठाण्यात एकाचा खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. न्यायालयानं त्याची 16 जुलै 2023 रोजी येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीत रवानगी केली होती. कारागृहातील कैद्यांना नेहमीप्रमाणे सकाळी नाश्ता करण्यासाठी बाहेर सोडण्यात आलं. कारागृहाच्या आवारात असलेल्या औषध केंद्राच्या परिसरातील मोकळ्या जागेत मंगेशनं टॉवेलनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार सकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आलाय. कारागृहातील कैद्यांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर रक्षकांना ही माहिती कळवण्यात आली आहे. कारागृह अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्याला कारागृहातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारांपूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. येरवडा कारागृहातील गैरप्रकार रोखण्यासाठी कारागृहात 812 CCTV कॅमेरे नुकतेच बसवण्यात आले आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.